और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ नगर परिषदेच्या आगामी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले यांना हिंदवी भारत संघाचे संचालक सत्यवर्धनदास बैरागी यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. एका व्हिडिओद्वारे त्यांनी हा निर्णय सार्वजनिक केला. बैरागी यांनी सांगितलं की तेजश्री करंजुले उच्चशिक्षित असून अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आहेत. शहराच्या प्रगतीसाठी त्यांना समर्थन देण्याचा निर्णय घेतला.
नमस्कार, मी सत्यवर्धनदास बैरागी, हिंदवी भारत संघ प्रतिष्ठान या संस्थेचा संचालक. आज आपल्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. प्रत्येक निवडणुकींसारखी ही निवडणूक देखील अतिशय महत्त्वाची असते, कारण आपल्या मूलभूत गरजा, सोयीसुविधा इत्यादी याच संस्थांच्या माध्यमातून पूर्ण होत असतात. आमच्या अंबरनाथ शहरात देखील अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबर 2025 रोजी होत आहे. ह्या निवडणुकीत आपल्या शहराला नवीन उंचीवर नेण्याची एक चांगलीच संधी आपल्याकडे आहे, ज्यात भारतीय जनता पक्षाने सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील, ज्या CA म्हणजेच सनदी लेखापाल अशा सुशिक्षित मातृशक्तीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे. हे जाणून मला अतिशय आनंद झालाय. भाजप ही निवडणूक विकास, सुशासन आणि पारदर्शकतेच्या स्पष्ट धोरणावर लढवत आहे. मी एक हिंदुत्वाचा कार्यकर्ता म्हणून आणि विकासाचा पुरस्कर्ता म्हणून तमाम अंबरनाथकरांना विनंती करतो की त्यांनी स्थिर आणि विकासाभिमुख शहरी सरकार आणण्यासाठी 2 डिसेंबरला सकाळी लवकरच घराच्या बाहेर पडून नगराध्यक्ष पदासाठी सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील आणि त्यांच्या समवेत नगरसेवक पदासाठी प्रत्येक प्रभागात उभे असलेले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटनावर मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. मी लहानपणापासून ऐकत आलोय की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, परंतु मी ताईंना आणि त्यांच्या माध्यमातून अंबरनाथ भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याला एवढीच विनंती करणार की त्यांनी 100% राजकारण करावं, 100% समाजकारणासाठी, कारण राजकारण हे सामाजिक आणि आर्थिक बदल घडवून आणण्यासाठीचं एक योग्य साधन आहे.
तर चला, विकासाच्या या स्पष्ट धोरणाला आपण मतदान करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्यवर्धन दास बैरागी हे बुवापाडा येथील रहिवासी असून स्थानिक सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्यांचा प्रभाव आहे. त्यांच्या पाठिंब्यानंतर स्थानिक राजकारणातही चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.